नमस्कार मित्रांनो, पाहिले का तुम्ही? पाहिले पुण्यातले सगळे गणपती पाहिले का? नसतील पाहिले तर चला आज घेऊन जा तुम्ही पुण्यात तुम्हाला गणपती पाहायला. आणि याच दिवशी आपण Manache 5 Ganpati आजच्या आज कव्हर करणार आहोत. कोणी कसे देखावे केले आहे, कोणाचं काय छान वाटत आहे, या सगळ्या गोष्टी आजच्या तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतील. मेट्रोने मंडई स्टॉपला उतरून बाहेर आल्यावरती आल्या आल्या पुण्यामध्ये पावसाने आमचं स्वागत केलंय. Kasba Ganpati पहिल्या मानाच्या गणपतीकडे जाताना आपल्याला रस्त्यात वेगवेगळ्या मंडळांचे खूप चांगले चांगले देखावे पाहायला मिळाले.
याला म्हणतात गणेशोत्सव पुण्यातला. दिसती का जागा कुठं?
पण पोचलो पहिल्या मानाच्या गणपती कसबा पेठेमध्ये. कसबा पेठेमध्ये kasba Ganpati समोर श्री बल्लाळेश्वर मंदिर पाली हा देखावा साकारण्यात आला आहे. कसबा गणपतीचं दर्शन झाल्यानंतर आम्ही पोचलो मानाच्या दुसरा गणपती Tambdi Jogeshwari मंडळ या गणपतीजवळ. पुन्हा आपण आलो गुरुजी तालीम मंडळ, हा शिस्तप्रिय गणपती बरं एकदम. बरं ऐका ऐका ऐका, थांबा, एकाच व्हिडिओत सगळं नाही हो सांगता येणार, दुसरा व्हिडिओ नक्की बघा. 2 गणपती पाहायचे राहिलेत आपले अजून.